सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक आजचे जे जिल्हा अधिवेशन आहे, या जिल्हा अधिवेशनासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील तिसरा टर्म घेत आहेत ते आमचे राज्याध्यक्ष बसवदे सर, त्यांच्याबरोबर 2 टर्म त्यांची बॉडीगार्ड म्हणून काम करणारे कल्याणराव. मी म्हणालो की आता त्या दिवशी इकडे येत असताना ते म्हणाले माझं ते काही सोसायटीचं काहीतरी काम आहे. मी म्हटलं सोसायटीसाठी तुमका अध्यक्ष केलो ना, महाराष्ट्रासाठी केलो, त्यामुळे आधी इकडे या. आणि त्यामुळे ते म्हणाले बघतो बघतो कल्याण असतो नाही, पण रत्ना तुम्ही सिंधुदुर्गात आहात, आम्हाला महाराष्ट्रात तुम्ही सिंधुदुर्गात असल्यावर काळजी नाही. मग म्हटलं मी जातो रत्नागिरीला, तुम्ही या सिंधुदुर्गात, हाही पर्याय काय ठेवला. मग त्यांनी पर्याय मान्य केला. काय झालं तर मी येणार, आणि ते इथे आले. थोडा उशीर झाला तरी चालेल. सकाळपासून या व्यासपीठावर आम्ही सगळे पदाधिकारी आयुष्य ज्या संघटनेसाठी घालवलं ते ठाट मारून बसला आणि एक दिवसात तुमका बोलवला ते पळाक लागला. ह्या काय समजायचं आम्ही, याला निष्ठा समजायची का? अरे यासाठी त्याग करावा लागतो, गाडून घ्यावं लागतं. पद मागून मिळत नाही, पद ही मिळवण्यासाठी गाडून घ्यावं लागतं, त्यासाठी त्याग करावा लागतो. पद हे असं आहे की ते पद फुलपाखरासारखं आहे. तुम्ही जेव्हा फुलपाखरू पकडायला जाता तेव्हा पुढे पुढे पळणार, आणि तुम्ही जेव्हा गप्प बसणार तेव्हा खांद्यावर येऊन बसणार. मी बसवद्याला पद मिळालं, तो आपल्या पुण्याच्या याच्यामध्ये ताईने यांचं नाव कोणाला माहिती नव्हतं, पद दिलं. दुसऱ्या वेळी नांदेडला सुद्धा ताईने याला संधी दिली. आता तिसऱ्या वेळा आम्ही सुद्धा म्हटलं आता तुम्ही रिटायर झाला, शिक्षकांचे प्रश्न सोडवायला तरबेज झाला, आता तुम्ही फुल टाइम काम करायचं आहे, आणि म्हणून त्यांना याही पद दिलं. 4 पद कायम ठेवली, त्याच्यातल्या पेडणेकर मॅडम, बसवदे, कल्याण आणि चंद्रपूरचे आमचे आडे, आणि या 4 पदामुळे या महाराष्ट्रामध्ये एक वजन निर्माण झालं. महाराष्ट्राला अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघाने पुन्हा उपाध्यक्षपद बसवदेंच्या स्वरूपात दिलं आणि पुन्हा अनेक वर्ष राष्ट्रपातळीवरती काम केल्यामुळे आमच्या पेडणेकर मॅडमला सचिव म्हणून घेतलं. म्हणजे महाराष्ट्राला 2 पदं मिळाली, त्यातल्या त्यात तुम्ही इतके भाग्यवान, जरी उड्डाण पळाला असला, शिल्लक रवलेले असले त्यांच्यासाठी सांगतोय की पेडणेकर बाईला भारतीय संघटनेवर संधी मिळाली, कारण तिने सतत गाडून घेतलं, सतत त्याग केला. एकटी जायची, एकटी फिरायची, कसलाही कल्याणने आमच्या कधी त्याला पैसा दिला नाही. त्याच्या आधी आमच्या ते आमचे नाईक होते त्यांनी दिला नाही. स्व पण पदरमोडीने त्यांनी आम्ही सुद्धा स्वपदरमोडीने राज्य पातळीपर्यंत काम केलं, आम्हाला गाळून घेतलं. भाईसाहेब हे असे होते की भाईसाहेब हे माणूस रत्नपारखी होते. भाईसाहेब दादासाहेबांना आम्ही बघितलं नाही, पण दादासाहेबांचा इतिहास आम्ही बघितला, वाचला. आणि दादासाहेबांनी जिथं जो त्याग केला, दादासाहेबांनी संघटना निर्माण करते 10 सालामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जो त्याग केला, फिरले, तुम्ही आम्ही संघटना बांधून दिली. सशाच्या काळाचा जो मास्तर त्याका धीर देण्यासाठी त्यांनी त्या पारतंत्र्याच्या काळामध्ये जे काम केलं ती कृतज्ञता तुमच्या आमच्या डोक्यावर आहे. त्या कृतज्ञतेतून आम्ही त्यांच्या उपकाराच्या ओझ्यातून कधी आम्ही मुक्त होणार नाही, पण कृतज्ञतेचा भार डोक्यावर करून सदैव आपण त्याच्यामध्ये वावरण्यात कृतज्ञता मानतो. दादासाहेब, भाईसाहेब, ताईसाहेब या माणसाने या संघटनेसाठी जे योगदान दिले आहे ते आपल्याला नाकारून चालणार नाही. या संघटनेमध्ये मोठी माणसं निर्माण झाली, प्रत्येकाने आपापले प्रश्न सोडवण्यासाठी हे काम केलं. आज बसवदे म्हणाल्याप्रमाणे अनेकांना इथून प्रश्न आले. आता जीवाचा प्रश्न म्हणजे जे आपण पुढे निर्माण झालेला आहे तो पेन्शनचा. आयुष्यभर तुम्ही आपले काम करणार. मास्तर शिकवत काम करत असताना इतका इमानदारी आणि स्वाभिमानाने जगतो, तो जर निवृत्त झाल्यानंतर त्याला पेन्शन मिळाली नाही तर त्याचं जगणे मुश्किल होईल. आणि म्हणून अखिल भारतीय संघटना, अखिल महाराष्ट्र संघटना यांनी देश पातळीवर सुद्धा 2 वेळा जेल भरो आंदोलन आम्ही केलं. त्या जेल भरो आंदोलनामध्ये सिंधुदुर्गातली बरीच टीम आम्ही होतो. त्यानंतर रॅली काढण्यात आली, ते बांधकोट आणि ते कर्नाटकापासून ते आपल्या दिल्लीपर्यंत ह्या सगळ्या रॅली निघाल्या. त्यामध्ये सुद्धा हाच प्रश्न प्रामुख्याने धरला. आता सुद्धा या शासनाला हा मुद्दा. दुसरा मुद्दा मगाशी एका शिक्षिकेने मांडला, अनेकांनी मांडला, शिक्षण सेवक. शिक्षण सेवक मी जेव्हा राज्याध्यक्ष होतो तेव्हा 5 वर्षाच्या अटीने तो आला. भाईसाहेब, आम्ही, ताई यांनी मंत्रालयात जाऊन विलासराव देशमुख त्यावेळी मुख्यमंत्री होते, त्यावेळी इतकी वेळ बेगारी आम्हाला लावू नको, 3 वर्षावर तरी घ्या, आणि 3 वर्षाचा GR निघाला. आता सुद्धा या विद्यमान संघटनेने हट्टवादीपणा करून तुमचं असलेलं 3,000चं वेतन 6, 7, 16 केलंय. आम्ही जेव्हा सर्व्हिसला लागलो मित्रांनो, त्या तुम्ही आता ऐका, पण 115 रुपये घेत होता आणि आता तुम्ही चक 115 संपवतात आणि तुमचा पगार 80 आणि 90 हजारावर जाता, आणि म्हणून तुमचा द्वेष करतात मास्तराचो की पगार किती घेता म्हणून. एकदा अशाच शाळेत एक शिक्षक उभा होता, आदर्श शिक्षक, चिपळूणकरांनी सांगितलं होतं त्यावेळी, जो शाळेत ज्या पालकाचे 4-2 पालकांचे पाय लागतात ती शाळा आदर्श. त्यामुळे तो शिक्षक वडारट्यात होता. एक पालक धावत धावत आला आणि त्याला वाटलं काहीतरी विचारायला आपल्या पोराची प्रगती येते, आला पडून काय गोष्ट आहे, किती वर जाता?
त्याला वाटलं आपल्या पोराचं पाडं विचारतं, म्हणून त्याने म्हटलं जाता 15 घे. अहो ता नाही होते, पगार किती? म्हणजे मास्तर तो पगार विचारून धावत धावत ग्रामस्थांना, त्याचं कारण तुमचे पगार वाढल्यामुळे तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आता निर्माण झाला आहे. म्हणून तुम्ही सुद्धा आता आपण योगदान, नेहमी संघटनेचा हाच बाणा आहे. ताईसाहेब भाईसाहेबांनी हे सांगितलंय, तुम्ही घेतलेला मेहनतानाचं चोख माप मित्रांच्या पदरात टाका आणि मग तुम्हाला बघा तुमच्या पोराटोरांका यश किती येतात. आणि ज्या मास्तरांनी शाळेत काम केलं नाही त्याका कधीच यश येत नाही, पण ज्यांना योगदान दिलंय त्याच्या मुलाबाळांना कधीच काही कमी पडत नाही. आमच्याकडे ज्या भारतीय संघटनेची सेमिनार येतात त्या सेमिनारमध्ये सुद्धा हक्काबरोबर कर्तव्याची जाणीव करून देणाऱ्या त्या 3 दिवसाच्या किंवा 4 दिवसाच्या त्या सेमिनारमध्ये दिलं जातं. संघटना कशी चालवावी, संघटनेचं नेतृत्व कसं करावं याचाही एक भाग, एक पार्ट, एक अभ्यासक्रम असतो. असे सौदेगिरी एखाद्या अधिकाऱ्यासमोर बसल्यानंतर नेत्याने तो प्रश्न कसा धसास लावावा याच्यासाठी ट्रेनिंग जातं. मग त्याच्यामध्ये एक शिओ तयार करतो, त्याच्यामध्ये 2-4 नेते तयार करतो आणि शिओला सांगितलेलं असतं की तू काय झाला तरी यांका द्यायचा नाही, आणि नेत्याला सांगितलेलं असतं तू काय घेतल्याशिवाय उठायचं आहे. दोघांची जुगलबंदी इतकी चालते, बुद्धिवाद इतका चालतो की ते कसं पदरात पाडायचं हे शिकवण्याचं काम अखिल महाराष्ट्र अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघटना शिक्षकाला देते. शिक्षकाला शिक्षक म्हणून ताट मानेने उभा राहण्यासाठी त्याच्या मागे ती उभे राहते. मला जाणीव आहे, आम्ही या व्यासपीठावर तुमच्यासारखे बरेचसे मी बघतोय आणि या व्यासपीठावर बसलेले बघतो. म्हणजे माझा वय तुम्ही बघला तर तुमच्या वयात माझ्या वयात भागला तर 2 ने भाग जाईल, मी जागा सोडली नाही, अजून कमान बसली नाही माझी. मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असताना तुम्ही जागा सोडून जाता म्हणजे हे संघटनेचे पाईक कसे म्हणायचे. या संघटनेची ही भवितव्य, या संघटनेची अशी परंपरा पाहिल्यानंतर तुम्ही गर्वशे कहो हम अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघटनेचा सभासद आहोत, हे गर्वाने सांगायला हवं. ते तुम्ही गर्वाने सांगता, एक दिवसात राजाने तुम्हाला संधी दिली, बोलावलं तर तुमची ही अवस्था. राजाने आयुष्यभर 3 वर्ष जो भार घेतला त्या त्या राजा झेंडे आणि त्यांचा तो कार्याध्यक्ष आमचा घोडे यांनी उत्तम प्रकारचं काम केल्याची साक्ष आजचा हे शिबिर आहे. सकाळी उगवणारा सूर्य जेव्हा मावळतीला जातो त्या दिवसाकाठी काही काही खुणा ठेवून जातो. आजचं अविस्मरणीय हे तुमचं संमेलन, हा तुमचा मेळावा राजा झेंडे आणि घोडे यांच्या ह्या कर्तृत्वाची साक्ष आहे. काय नेता कसा असतो? नेता त्याग करणारा असतो, वेळ देणारा असतो. आता घरात कुठे साथ घातली की तो कणकवली काय, फालवण काय, बाई खय असात, मी कळसुली काय, मी येते थांबा, आपणा मालवणाक जावचा, त्यांना गाडी घेतली काही. आणि एखाद्या आमच्या नेत्याक सांगला, अरे काय गाडी नाही, कसं येतले आता, आणि हे कुशी चोळतं आणि आम्ही मात्र जाता. हे तुम्ही त्याग करण्याची जोपर्यंत भावना तुमच्या अंतःकरणात रुजत नाही तोपर्यंत संघटना आणि तुम्ही वाढणार नाही. संघटनेमध्ये तुम्ही तुमच्या ज्या प्रश्नांचा निपटारा व्हायला पाहिजे ते नेते करतील. आणि तुम्ही काय करता, 100 रुपये वर्गणी दिला की सगळ्यात तुमचा त्या नेत्याची उचलू काय, अहो ह्या माझा नाही मिळला, ता नाही माझा मिळला. त्या नेत्यांना सुद्धा शाळेच्या तितक्याच ताशी काय, त्या शाळेत त्यांना सुद्धा पगार तितकोच, ते स्वतःच्या पगार पोटीने फिरतात. तुम्ही घरात बसलात नाही, लांबलचक मेसेज टाकला की माझा ह्या काम रावला ता काम रावला म्हणून त्याच्याशी तुम्ही वैतागून बघताल. त्याला कुठंतरी काम आहे, तो करण्याची इच्छा आहे, धडपड आहे, आवड आहे, तो करतो आहे, त्याचं अभिनंदन करायला हवं. म्हणून या राजात मावळतीला गेलेला सूर्य उगवण्या चंद्रावर भार ठेवून जातो. तेव्हा चंद्रा उगवणाऱ्यांनो तुम्ही आता जागे व्हा आणि या कवितकर आणि झेंड्यांचा आदर्श घ्या आणि तशा प्रकारचं काम करायचा प्रयत्न करा. कोणीतरी असं म्हणालं की आम्हाला निरीक्षक पाहिजे आहे. तो म्हणाला आमका निरीक्षक बिरीक्षक काय नको, आम्हीच निवडूया. मग एकाने म्हणालं राज्याची परंपरा आणि ती संस्कृती आहे, त्यांना मागवायला पाहिजे, मग मागवा. तर मला माहिती होतं राज्याची कार्यकारिणी निर्माण करण्याचे अधिकार मला देतात आणि सिंधुदुर्गाचे दुसऱ्याला कोणाला देतात, मग ते माझ्यासाठीच पत्र आलं ना. मग अशा प्रकारची संघटना ही जिल्ह्याची, राजाला आम्ही म्हटलं की तू चाल देतो तुला, नाही पाका हलवायला लागला, कारण तो इतका काम करून दमला आहे, खरोखर त्याचं योगदान फार मोठं आहे. आतापर्यंतच्या अध्यक्षांच्या कारकिर्दीमध्ये त्याला अव्वल नंबर द्यावा लागेल आणि त्याने जो काम केला आहे त्याची कृतज्ञतापूर्वक आम्ही नेत्याने, राज्याच्या नेत्याने दाद दिली नाही तर आम्ही कृतज्ञ ठरू. आणि म्हणून म्हणतो झेंडे आणि कवितकर आणि तुमच्या जोडीला असलेला आमचा घोडे, या तिन्ही जोडीला तुम्हाला लक्ष लक्ष अशा शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो, काम करा. आता ही जी संघटनेचा कागद मला झेंडेने हातात आणून दिला, ही संघटना निर्माण करताना सुरुवातीला जिल्ह्यातून अनेक वारे माझ्याकडे यायला लागले, ह्यो अमक्याचो, तो तुमक्याचो, तो अमको आतो, त्याचो योग आतो, मागासलेलो. पण अखिल भारतीय अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघटनेला दादासाहेब आणि भाईसाहेबांच्या नेतृत्वाखाली काम करताना अशा प्रकारचे सवते सुवे आम्ही ठेवले नाही. तो लाडकेचो आहे, सवतीचो आहे, विधवेचो असे भाग ठेवले नाही.
ते असलेला प्रत्येक शिक्षक संघाचा मानकरी आहे, संघाचा पाईक आहे, संघाचा अशा प्रकारचा अस्मिता निर्माण करणारा व्यक्तिमत्व आहे. म्हणून संघाचा तो माणूस बाहेरचो, आतलो, तो गावकरा, तो मागासा, तो चाकारा, तो महारा, तो विधवा, तो सत, अशी भेदभाव न ठेवणारी आमची संघटना आहे. आमच्या संघटनेमध्ये सगळ्या प्रकारचे लोक सामावले जातात. तो मुख्याध्यापक केडरचा असो, उपशिक्षक केडरचा असो, पदवीधर केडरचा असो किंवा आणि केंद्र प्रमुखचा. केंद्र प्रमुखची वेगळी नाही. आमच्या संघटनेमध्ये सगळ्या प्रमाणाच्या लोकांना सामावून घेण्याचा हा वटवृक्ष आहे. तुम्ही काळजी करण्याची गरज नाही की तुमचे सगळ्यांचे सामूहिक प्रश्न सोडवण्याची ताकद अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ, अखिल जिल्हा प्राथमिक शिक्षक संघ आणि अखिल भारतीय संघ हे बांधील आहे. आणि यासाठी तुम्ही अभिमानाने मगा मी म्हणालो प्रमाणे गर्व से कहो हम अखिल भारतीय प्राथमिक शिक्षकाचा सदस्य आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे तुम्ही स्वाभिमानाने जगा. शिक्षक आता उद्या पेन्शन न मिळाल्यामुळे आम्हाला पण चिंता आहे की शिक्षक कसा जगू शकेल, त्याला लाचारी कोणाकडे आणि आता जर शिक्षकात कोणाकडे पैसे उसने मागले आणि त्याका देवचो ना, ह्यो मुद्दाम ढोंग करता म्हणतो, कारण तो प्रत्येकच मास्तराकडेच मागा घेता पैसे. आणि म्हणून तुमची बाबतीतली परिस्थिती गंभीर असल्याची भावना बसवले सर या लावून धरल्याशिवाय इलाज नाही. पेन्शन रद्द झाली पाहिजे, शिक्षण सेवकाचं पद रद्द झालं पाहिजे. या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये असल्या पाहिजे. मला माहिती आहे सगळ्यांचे डोळे त्या ताटाकडे लागलेले असतात, पण जबाबदारी आहे अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघाने इथल्या नवीन कार्यकारिणी निर्माण करण्याची जबाबदारी माझ्यावर टाकल्यानंतर ती निर्विघ्नपणे तयार केल्याची साक्ष त्या अध्यक्ष सेक्रेटरीला मला द्यावी लागेल. आणि म्हणून मी ती वाचतोय की या मगाशी म्हणाल्याप्रमाणे मावळतीचा सूर्य, उगवणारा सूर्य मावळतीला जातो, तो चंद्रावर भार ठेवून जातो. तेव्हा या सगळ्या दिलेला तुमच्या कपाळावरचा झेंडेने आणि कविटकरने भार पुढे सांभाळायचा आहे. ती कार्यकारिणी वाचतोय. प्रवक्ता म्हणून कृष्णा चव्हाण, विजय केळकर, बाबाजी झेंडे, दत्तात्रय सावंत, पांडुरंग मोरे. संघटक म्हणून उदय गोसावी, कृष्णा गवस, प्रेरणा वारंग, सुवर्णा वरक, राजश्री शेट्टे, अरुणा ढाकणे. सेवानिवृत्त विभाग अरुण माडगुत, आंब्याचो टाळ आमचो कायमचो असेल अरुण माडगुत आणि भिवा सावंत. भिवा सावंत एक नवीन दमाचो माणूस हातात आला, त्यामुळे तू आता काम करून जा. त्याच्यानंतर पदवीधर विभाग संजय परब वेरूळला.
संयुक्त चिटणीस संजय चाफे, प्रकाश तेंडुलकर, रत्नकार उदगिरे, राजेश भिरवडेकर, वर्षा गावडे, सविता गोलतकर, सायली देसाई. उपचिटणीस दत्ताराम सावंत, मला नंबर 1 सावंतवाडचा असतो, तू काळजी करू नको, तुका वरच्या पदात. आणि शालन पारकर. उपाध्यक्ष, तुम्ही याच्यामध्ये अ ब तरी म्हणाले, लय गोंधळ होता लोकांमध्ये, व्हॉट्सअपवर होता आणि सगळ्यावर होता. ह्यो कणकवलीतलो बोलता की सावंतवाडचो बोलता, तेव्हा अ ब काहीतरी करा खुणा त्याका. उपाध्यक्ष संदीप शेळके, सुभाषचंद्र नाटेकर, संतोष देसाई, धर्मराज झुलत, सुहास कदम, श्रीकृष्ण ठाकूर, ज्ञानेश्वर सावंत, दीपक वेंगुर्लेकर, सुरेंद्र बिरतोडकर. महिला विभाग प्रमुख समिधा वारंग, कोषाध्यक्ष appasaheb harmalkar. या चार पदात ते उभे राहा.